नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव येथील शेतकरी आपला वहिवाटीचा रस्ता खुला करण्याच्या मागणीसाठी तेलकुडगाव येथील तलाठी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसला आहे. तेलकुडगाव येथील शेतकरी गोरक्षनाथ मचिंद्र काळे यांची गट नंबर चारशे एकोणीस व चारशे बावीस मध्ये शेतजमीन आहे व गेल्या पस्तीस वर्षापासून येथून जाण्या येण्यासाठी वहिवाटीचा रस्ता आहे. मात्र या रस्त्यावरून जाण्या येण्यासाठी काही शेतकरी विरोध करत असल्याने काळे यांनी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार नेवासा यांना याबाबत तक्रार दाखल केली होती. परंतु सदर तक्रारीवर कुठलीही कार्यवाही न झाल्याने काळे यांनी अखेर शेवटी उपोषणास बसणार असल्याची नोटीस देऊन वहिवाटीचा रस्ता खुला करून त्या रस्त्याची सातबारा उतार्यावर नोंद लावण्याच्या मागणीसाठी गुरुवारपासून तेलकुडगाव तलाठी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. वहिवाटीचा रस्ता खुला झाल्याशिवाय उपोषण सोडणार नसल्याचे उपोषणकर्ते गोरक्षनाथ काळे यांनी राष्ट्र सह्याद्रीशी बोलताना सांगितले.
नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव या ठिकाणी अ, शेतकरी आपल्या वहिवाटीचा रस्ता, अ, जो शेतजमीन आहे वहिवाटीचा रस्ता अ, हा खुला करण्याच्या मागणीसाठी किंवा हरकत अडथळे करू नये यासाठी अ, तेलकुडगाव त तलाठी कार्यालयाच्या समोर उपोषणास बसलेले आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी अ, गोरक्षनाथ पाटील अ, काळे आहेत. हे गेल्या दोन दिवसापासून त तलाठी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहे. त्यांची नेमकं ती मागणी काय आहे आणि त्यांचं काय अ, त्याबद्दल म्हणणं आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेतोय. तर आपली काय मागणी आहे आणि कशा पद्धतीनं तो रस्ता आहे, तुमचा गट नंबर किती आहे?
आपला गट नंबर चारशे बावीस आहे. गेली पस्तीस ते चाळीस वर्षापासून आपली वहिवाट असून त्या ठिकाणी चालू वर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं त्या ठिकाणी खड्डे पडले होते. खड्डे पडलेले असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी मुरुम टाकायचा होता. तर मुरुम टाकायला आम्हाला त्या शेजारच्या शेतकऱ्यांनी मुरुम टाकायला अडचण आणली. तर त्याच्यामुळं आम्ही तहसीलला अर्ज केलेला आहे का आम्हाला त्या ठिकाणी मुरुम टाकण्यात यावे. यांनी सांगितलं तुम्ही पुढच्या शेतकऱ्याचं तुम्हाला आम्ही जाऊन देतो, तुमची काही अडचण नाही, पण पुढच्या शेतकऱ्याला तुम्ही इथून येऊन देऊ नका. आणि माझी जमीन त्या शेतकऱ्याच्या पुढं असल्यामुळं मला त्यांना येऊन जर येऊन नाही दिलं तर मला पुढच्या शेतात जाता येत नाही. ही ही तर त्यांनी माझं त्याच्यामुळे हे पुढचंही बंद केलं.
अ, तुम्ही अ, याच्या आधी कधी तक्रार केलेली का?
याच्या अगोदर आम्ही एकतीस एकला तक्रार केलेली आहे तर तलाठी आपल्या तहसीलदार साहेबाकडे.
अ, त्यावर काही क- त्यांनी काही कारवाई केली?
त्यांनी कारवाई केली नाही, काही त्याचा फॉलोअप घेतला नाही, काहीच नाही. म्हणून ही पाळी माझ्यावर आली. आणि मी अडाणी शेतकरी असल्यामुळं मला कोणते कलमं काही माहीत नाही. तर ही जी वहिवाटीची इतक्या वर्षांची वर्षापासून वहिवाट आहे, त्या वहिवाटीला कोणी आडं येऊ नये एवढीच माझी. आणि जे आडवं येत नाही ते तीनशे लेखी द्या, आम्ही आज तुम्हाला आडवं येत नाही म्हणून, दुसरी काहीच नाही.
आमचं म्हणणं दुसरं काहीच नाही.
काल अ, किंवा उपोषणाला बसल्यापासून कोणी येऊन गेलं का काही?
काल मंडलाधिकारी आलेले होते, त्यांनी त्यांना बोलिलं होतं. शेतकरी प्रत्यक्षात त्यांनी पाहणी करून आली. पाहणी करून आल्यानंतर त्यांनी त्या शेतकऱ्याला बोलिलं. ते म्हणे आम्ही जायला यायला काय हरकत कधीच करीत नाही, पण आम्ही लेखी देत नाही आणि मुरुम टाकून देत नाही. तर ते मंडलाधिकाऱ्यांनी सांगितलं इकडून असं मुरुम टाकावं, इकडून टाकूच नका. आणि मग प्रश्न उपस्थित झाला की बाबा पुढच्या शेतकऱ्याला आहे, तर ते म्हणे त्यांना इकडून यायचंच नाही. मग ते यायचं नाही म्हणल्यानंतर मग आम्हाला त्याच्या पुढच्या शेतात जाता येत नाही.
आता सध्या काय तुमच्या शेतामध्ये?
आमच्या शेतामध्ये सध्या तुरी आहेत. तुरीचे काढणी आता आलेली आहे जवळ, तर त्या ठिकाणी हार्वेस्टर जायला मला अडचण आहे. आणि दुसऱ्याचा ऊस आहे, दुसऱ्या शेतकऱ्याचं त्या ठिकाणी त्यांचा ऊस आहे, त्या ऊसाला जाण्याला अडचण येते. त्यांना मी नाही जाऊन दिलं तर मला ते जाऊन देत नाही. दुसरं काहीच नाही.
तर अशा पद्धतीनं व्यथा अ, या शेतकऱ्यांनी मांडलेली आहे. सध्या शेतामध्ये उभं अ, पीक आहे आणि ते पीक हार्वेस्टिंग करून तूर असेल किंवा ऊस असेल हे अ, म, बाजारामध्ये नेण्यासाठी हार्वेस्टिंग करावं लागेल, या अनेक प्रकारचे वाहतूक त्यासाठी करावं लागेल, परंतु रस्ता अ, व्यवस्थित नसल्यामुळे त्या ठिकाणी स वाहने जात नसल्यानं हा रस्ता खुला करण्याचं या ठिकाणी त्यांनी प्रमुख मागणी केलेली आहे. आणि यासाठी प्रशासन आता पुढे काय कारवाई करतं हे खरं बघणं उचित ठरणार आहे. आणि अ, त्यांच्याकडून आपण हे पण जाणून घेतोय, जर अ, प्रशासनाने जर तुमचा जर अ, हा जर रस्त्याबाबत काही निर्णय नाही घेतला तर आपण काय करणार?
आपण असंच आमरण उपोषण करणार आहे. नाहीच घेतलं तर मेलं तरी चालेल, तसं तरी मरणारच आहे ना. मग असं मेलं तर काय फरक पडतो का? दुसरं काहीच नाही.
तर प्रशासनाने जर यामध्ये कुठली का अ, ठोस भूमिका जर नाही घेतली तर अ, शेवटपर मरेपर्यंत उपोषण हे करत राहणार असलं त्यांनी ठाम या ठिकाणी सांगितलेलं आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी सोपान भगत, नेवासा.